अभिनंदन, आपला महाराष्ट्र प्रगती करतोय. शेतीसोबतच इथला शेतकरी स्वतःच्या शरीराचे अवयव विकायचा जोडधंदाच करतोय. बुलेट ट्रेनचे स्वप्न पाहणाऱ्या, लाडक्या बहिणींचे लाड पुरवणाऱ्या, शेतकऱ्यांचे कैवारी बनणाऱ्या आणि स्वतःच्या डोक्यावर कृषीप्रधान संस्कृतीचं मुकुट मिरवणाऱ्या याच महाराष्ट्रात शेतकऱ्याला कर्ज फेडण्यासाठी थेट आपली किडनीच विकावी लागली. महाराष्ट्रात कुणाचे किती नगराध्यक्ष आलेत? खरंच भाजपचं वारं आहे का? ईव्हीएमचा घोळ झालाय का? ठाकरे बंधूंची युती होणार का? मुंबई महानगरपालिका कुणाच्या हातात जाणार? असे अत्यंत महत्वाचे प्रश्न हाताळणाऱ्या मीडियाला ही क्षुल्लक बातमी द्यायला वेळच नसेल. पण हे ग्रामीण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं एक झणझणीत वास्तव आहे. शेतकऱ्याला आजही सावकाराकडे का जावं लागतंय? सावकार आजही त्याचं रक्त कसे पितात? आणि या राज्यातला शेतकरी हळूहळू कसा नामशेष होतोय हे सांगणारा हा व्हिडिओ आहे. आधी शेतकरी कर्जाच्या भीतीने स्वतःला संपवून घ्यायचे, आता तो स्वतःला संपवत नाहीये, तर तो जगतोय, परिस्थितीशी लढतोय. स्वतःची एक किडनी विकून का होईना त्याला त्याच्या लेकरा बाळांसाठी जगायचं आहे.
हे बघा, त्यांनी ऑपरेशन करून आपली किडनी दिली.
शेतकऱ्यांना केंद्रस्थानी ठेवून स्वराज्य स्थापन करणाऱ्या शिवरायांचा हा महाराष्ट्र, शेतकऱ्याचा आसूड मांडून इथल्या व्यवस्थेला प्रश्न विचारणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुलेंचा हा महाराष्ट्र, सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का असा प्रश्न विचारणाऱ्या लोकमान्य टिळकांचा हा महाराष्ट्र. त्याच महाराष्ट्रातला शेतकरी अतिवृष्टीनंतरच्या दिवाळीत ठेचा भाकरीवर जगत असतो, सावकाराच्या अत्याचाराला कंटाळून स्वतःची किडनीच विकत असतो. आणि हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. तुम्ही जर का एक लाखांचं कर्ज काढलं तर तुम्हाला व्याज म्हणून किती पैसे द्यावे लागतील? पाच हजार, दहा हजार, फार फार तर चाळीस किंवा पन्नास हजार. पण या शेतकऱ्याला एक लाखांवर चौऱ्याहत्तर लाख रुपयांची परतफेड करावी लागली. हेच कर्ज फेडण्यासाठी हा शेतकरी आपली जमीन विकतो, ट्रॅक्टर विकतो, पत्नीचे दागिने सुद्धा विकतो. हे सगळं कमी पडतं की काय म्हणून त्याला थेट कंबोडियात जाऊन आपली किडनी विकावी लागते. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे फक्त एका शेतकऱ्याच्या बाबतीत घडलंय असं अजिबात नाही. कित्येक शेतकऱ्यांना सावकारामुळे आपला जीव द्यावा लागलाय. सावकारांचा सगळा स्कॅम पाहूच, पण आधी या शेतकऱ्याबाबत बोलू. ही घटना घडली आहे विदर्भातल्या चंद्रपूरच्या नागभीड तालुक्यातील मिंथूर गावात आणि शिकार झाली आहे रोशन कुळे नावाच्या छत्तीस वर्षीय सुशिक्षित तरुण शेतकऱ्याची. रोशन बँक ऑफ इंडियामध्ये बिझनेस करस्पॉन्डन्सचा जॉब आणि शेती करायचा. रोशन सुरुवातीच्या काळात दुधाचा धंदा करत होता, पण कोरोना काळात त्याचा धंदा डबघाईला गेला. लंपी आजारानं त्याच्या सहा गायी दगावल्या. या दरम्यान दोन हजार एकवीस मध्ये गायींवर उपचार करण्यासाठी दोन सावकारांकडून रोशननं पन्नास पन्नास हजार रुपये अर्थातच एक लाख रुपयांचं कर्ज घेतलं. याच कर्जाची परतफेड करण्यासाठी रोशनला दुसऱ्या सावकाराकडून कर्ज घ्यावं लागलं. दुसऱ्याचं द्यायला तिसऱ्याचं आणि तिसऱ्याचं द्यायला चौथ्याचं, अशा सहा सावकारांच्या टोळीनं रोशनला अक्षरशः लुबाडलं.
रोशनचं म्हणणं आहे की ब्रह्मपुरीत सहा सावकारांची टोळी बसलीये. ते एकमेकांकडून कर्ज घेऊन परतफेड करायला सांगत असतात. सावकारांच्या याच टोळीच्या चक्रव्यूहात रोशन पूर्णपणे अडकला. सावकार घरी येऊन दमदाटी करायचे, शिव्या द्यायचे, मारहाणीची धमकी द्यायचे. इतकंच काय तर जिथे रोशन काम करायचा त्या बँकेत जाऊन सुद्धा त्याला कर्जाची मागणी करायचे आणि तिथं सुद्धा त्याला शिवीगाळ करायचे. आणि याच कारणाने रोशनने तो जॉब सुद्धा सोडला. याच सावकारांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलंय. रोशनच्या आरोपांनुसार त्याच्या एक लाख रुपयांच्या कर्जाचा बोझा पन्नास लाख रुपयांपर्यंत पोहोचला. ते कर्ज फेडण्यासाठी रोशनने स्वतःची पाऊण एकर शेती सावकाराच्या नावावर करून दिली. घरातलं सहा तोळं सोनं सुद्धा विकलं, पण तरीही त्याचं कर्ज काय फिटलं नाही. रोशनची अवस्था दिवसेंदिवस खराब होत गेली. तो आर्थिक आणि मानसिक दृष्ट्या खचत गेला, पण सावकारांना त्याच्याशी काहीच घेणं देणं नव्हतं. अशातच रोशनला एका सावकाराने आपली किडनी विकायचा सल्ला दिला आणि नाईलाजाने रोशनने आपली किडनी विकायचं ठरवलं. शेवटी रोशनने चेन्नईतल्या एका डॉक्टराच्या मदतीने आफ्रिकी देश कंबोडियात जाऊन आपली डाव्या साईडची किडनी विकली आणि त्या सावकाराचं कर्ज फेडलं. याहून धक्कादायक म्हणजे या घटनेत फक्त रोशनच नव्हे तर त्याच्यासोबत किडनी विकण्यासाठी इतर पाच लोक सुद्धा गेली होती. कोलकाता विमानतळावर ही पाच लोक गेली आणि तिथे नाशिकच्या एका तरुणाचं मन परिवर्तन झालं आणि तो माघारी आला, पण इतर सगळ्यांनी आपली किडनी विकलेली होती. आता यातून किडनी विक्रीचं किती मोठं रॅकेट जगात सक्रिय आहे हे समजतं. बरं, रोशन किडनी विकल्याचा बनावही करू शकतो, म्हणून पोलिसांनी त्याची वैद्यकीय तपासणी केली आणि त्यातून निष्पन्न झालंय की रोशनच्या डाव्या बाजूची किडनी खरंच काढण्यात आली आहे. म्हणजे या राज्यातील शेतकऱ्यांचं दुर्दैव पहा. आजवर निवडून आलेल्या प्रत्येक सरकारने शेतकऱ्यांना सुगीचे दिवस आणण्याचे आश्वासनं दिलेत. सरकार निवडून आली की कर्जमाफीची आश्वासनं दिली जातात, पण निवडणूक झाली की दिलेल्या आश्वासनांचा पूर्णपणे विसर पडत असतो. सरकार तर सरकार, पण गावातला सावकारही शेतकऱ्यांचं रक्त पितो. सरकार आणि सावकार या दोघांकडून होणारी शेतकऱ्यांची ही पिळवणूक शेतकऱ्याला जगूच देत नाही. कधी सरकारमुळे तर कधी सावकारामुळे तर कधी वातावरणाच्या लहरीपणामुळे शेतकरी स्वतःला संपवून घेत होता. पण आता तोच शेतकरी जगण्यासाठी धडपड करतोय आणि स्वतःची किडनी विकतोय. सगळ्यात मोठी गंमत म्हणजे निवडणुकांच्या आदल्या रात्री राज्यात ठिकठिकाणी पैशांची अक्षरशः गारपीटच होते. कित्येक ठिकाणी मतदारांना डांबून ठेवल्याच्या बातम्या समोर येतात. नेते देखील निवडणुकीत आपण कोटी कोटी खर्च केल्याचं उघडपणे सांगतात, पण त्याच शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायला सरकारकडे पैसा नसतो. सावकारांनी शेतकऱ्याची पिळवणूक केल्याचं हे एकच उदाहरण नाहीये, अगदी सव्वीस नोव्हेंबरचीच घटना आहे. अकोला जिल्ह्यातल्या पातूरमध्ये बेलुरा गावातला हा शेतकरी पहा, गोपाल वामनराव पाटेखेडे असं याचं नाव.
यांनी सावकाराच्या जाचाला कंटाळून आधी व्हिडिओ रेकॉर्ड केला, नंतर स्वतःला थेट संपवून घेतलं. बरं, रत्नागिरीतलं हे प्रकरण पहा. बीबीसी मराठीच्या एका बातमीनुसार रत्नागिरी शहरामध्ये रिक्षा व्यवसाय करणारे त्रेचाळीस वर्षीय जयवंत कळंबटे सावकाराच्या जाचाला कंटाळले होते. रिक्षा व्यवसाय करून जयवंत आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करत होते, पण त्यातच त्यांच्या घरात एक बाळ जन्माला आलं. दुर्दैवानं ते बाळ जन्मताच गतिमंद निघालं, म्हणून त्या बाळाला वारंवार उपचाराची गरज भासायची. यासाठी जयवंत यांनी एका खासगी सावकाराकडून वीस टक्के व्याज दराने वीस हजार रुपयांचं कर्ज घेतलं. दोन महिने त्यांनी हप्ता भरला, पण नंतर आर्थिक अडचणीमुळे त्यांना पैसे भरणं शक्यच झालं नाही. इथूनच त्यांच्या भोवती सावकाराच्या पिळवणुकीची मालिका सुरू झाली. बघता बघता वीस हजार रुपयांचं कर्ज तब्बल सात लाखांच्याही वर गेलं. जयवंत यांनी वीस हजार रुपयांच्या कर्जाच्या बदल्यात दुप्पट पैसे दिले. इतकंच नाही तर सावकाराच्या जाचाला कंटाळून आपली सात एकरची सामूहिक जमीनही त्याच्या नावावर गहाण ठेवली. पण इतकं करूनही जयवंत यांच्या पाठीमागचा सावकाराचा ससेमिरा काही सुटत नव्हता. जयवंत यांच्या रिक्षाचं परमिट सुद्धा सावकाराच्याच ताब्यात होतं. तो सावकार जयवंत यांच्याकडून पैसा तर घेतच होता, पण त्या बदल्यात जयवंत यांना धमक्या, शिव्या आणि मारहाण सुद्धा करत होता. त्या सावकाराचा वारंवार घरी येणं आणि चार चौघात तमाशा करून जयवंत यांच्या परिवाराची बदनामी करणं हे जणू काही नित्यनियमच झालं होतं. शेवटी जयवंत या सर्व जाचाला कंटाळले आणि त्यांनी त्या सावकाराची पोलिसात कंप्लेंट केली. पुढचं प्रकरण आहे झारखंडच्या हजारीबाग जिल्ह्यातलं. दोन हजार अठरा मध्ये मिथिलेश कुमार मेहता नावाच्या एका व्यक्तीनं जुना ट्रॅक्टर देऊन नवा ट्रॅक्टर खरेदी केला. त्यांच्याकडे पूर्ण पैसे नव्हते म्हणून महिंद्रा फायनान्स कडून त्यांनी लोन घेतलं. कोरोनामुळे मिथिलेश यांचे सहा हप्ते भरणे बाकी होते. शेवटच्या सहा हप्त्यांचे एक लाख वीस हजार रुपये द्यायला मिथिलेश कंपनीच्या ऑफिसमध्ये गेले होते, पण कंपनीने हे पैसे घ्यायला नकार दिला. कारण कंपनीचं म्हणणं होतं की एक लाख तीस हजार रुपये बाकी आहेत. आणि याच दहा हजार रुपयांच्या प्रकरणावरून महिंद्रा फायनान्सचे रिकव्हरी एजंट मिथिलेश कुमार यांच्या घरीच पोहोचले. रिकव्हरी एजंट मिथिलेश यांचा ट्रॅक्टर घेऊन जात होते, पण त्या एजंटला मिथिलेश यांची मुलगी मोनिका हिने विरोध केला. या दरम्यान त्यांच्यात वादावाद झाली आणि त्यावेळी मोनिका दोन महिन्यांची गरोदर सुद्धा होती. आणि याच वादात एजंटने कुठलाही विचार न करता मोनिकाच्या अंगावर गाडीच घातली. एजंट इतक्यावरच थांबले नाही, तर त्यांनी खाली पडलेल्या मोनिकाला दुसऱ्यांदा गाडीखाली चिरडलं. कंपनीच्या रिकव्हरी एजंटकडून घडलेल्या या क्रूर कृत्यामुळे मोनिकाला आपला जीव गमवावा लागला. फक्त दहा हजार रुपयांसाठी एखादी कंपनी एखाद्या शेतकऱ्याच्या गरोदर मुलीच्या पोटावरून थेट गाडी चालवते. माणूस म्हणून ही गोष्ट ऐकायला प्रचंड भीतीदायक आहे. तर विचार करा, ज्यांनी हे भोगलं असेल त्यांच्या मनावर याचा काय परिणाम असेल.
हे झालं कंपनीच्या एजंट बाबतीत. पण मंडळी, तुम्हाला ऐकून धक्का बसेल की दोन हजार बावीस मध्ये तत्कालीन गृहराज्यमंत्री अजय मिश्रा टेनी यांचा मुलगा आशिष मिश्रा याने लखीमपूर खेरीमध्ये शेतकऱ्यांना आपल्या गाडीने धडाधड चिरडलं होतं. अहो इतकंच काय, तर शेतकरी जेव्हा आपल्या मागण्यांसाठी या देशाची राजधानी दिल्लीच्या वेशीवर होता तेव्हा हरियाणाचे मुख्यमंत्री असलेले मनोहरलाल खट्टर यांनी शेतकऱ्यांबद्दल आक्षेपार्ह विधान केलं होतं. ते म्हटले होते की शेतकऱ्यांना फक्त काठीचीच भाषा कळते. जो शेतकरी अन्न पिकवून आपलं पोट भरतो त्या शेतकऱ्याबद्दल सरकारमधील महत्वाची व्यक्ती असंवेदनशील भूमिका स्वीकारते आणि त्याच व्यक्तीला भविष्यात केंद्र सरकार स्वतःच्या मंत्रिमंडळात सामील करून घेतं. आणि याहून दुर्दैव अजून काही असूच शकत नाही. आज सोशल मीडियावर तरुणांना आणि प्रसार माध्यमांना अनेक मुद्द्यांवर चर्चा करताना आपण बघतो. अनेक मोठमोठे नामांकित पत्रकार छोटे बडे मुद्दे जनतेसमोर मांडून टीआरपी मिळवतात. अतिवृष्टीच्या काळात शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन गुडघाभर पाण्यात उतरून रिपोर्टिंग करणारे कित्येक पत्रकार तुम्ही आम्ही पाहिले असतील, पण अतिवृष्टीनंतर सरकारने जाहीर केलेल्या मदतीचं काय झालं, ती मदत कित्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली याचा जाब विचारणारा एकही पत्रकार तुम्हाला दिसणार नाही. राज्य प्रगती करत असेल पण शेतकऱ्याची अवस्था दिवसेंदिवस खराब होत चालली आहे, हेच वास्तव आहे. या वास्तवाची जाण ना सत्ताधाऱ्यांना आहे, ना विरोधकांना आणि ना पत्रकारांना. सत्ताधाऱ्यांना फक्त सत्ता हवी आहे आणि पत्रकारांना फक्त आणि फक्त टीआरपी आणि विरोधकांना केवळ मुद्दा. शेतकऱ्याचं काय होतंय याच्याशी कुणालाच काही घेणं देणं नाहीये. पण या प्रकरणाला किंवा या घटनांना जितकी व्यवस्था जबाबदार आहे तितकेच तुम्ही आम्ही देखील जबाबदार आहोत. आपण जर का आपलं मत विकत असू, जात आणि धर्माच्या नावावर मत देत असू, पुढारी आपल्या घरी आला, आपल्या दुःखात सामील झाला म्हणून त्याला मत देत असू, तर शेतकऱ्यांवर अशी वेळ येणारच आहे. त्यामुळे आपण नागरिक म्हणून आपले हक्क आणि कर्तव्य जाणलेच पाहिजे. शेतकऱ्यांनी सुद्धा अशा रक्तपिपासू सावकारांकडून कर्ज घेणं आता टाळलं पाहिजे. आणि जर कुणी शेतकरी यात फसलाच तर त्याने रोशन सारखा आवाज नक्कीच उचलला पाहिजे. दुष्काळाशी दोन हात करणारे आणि निसर्गाशी जुगार खेळणारा आमचा बळीराजा या संकटाला सुद्धा पुरून उरेल यात शंका नाही. बाकी तुम्हाला याबाबत काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.